जायकवाडी धरणातून माजलगाव धरणात पाण्याचा विसर्ग सुरू. किती क्युसेसने पाण्याचा विसर्ग सुरू आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. जायकवाडी धरण पूर्ण क्षमतेने भरल्याने ह्या धरणातून माजलगावच्या धरणात पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. जायकवाडीच्या उजव्या कालव्यातून माजलगाव धरणात पाण्याचा विसर्ग चालू आहे. ह्या उजव्या कालव्यातून रोज पाचशे क्युसेस पाणी हे माजलगाव धरणात दाखल होत आहे. गेल्या सहा दिवसापासून उजव्या कालव्यातून पाण्याचा विसर्ग चालूच असून ह्या सहा दिवसात तीन हजार क्युसेस पाणी माजलगाव धरणात दाखल झालेले आहे. जायकवाडी धरणाच्या उजव्या कालव्यातून रोज पाचशे क्युसेस पाण्याचा जो विसर्ग चालू आहे तो आजही माजलगावच्या धरणात कायम विसर्ग येत असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. ह्यामुळे माजलगाव धरणाची पाणी पातळी देखील आता हळूहळू वाढत चाललेली आहे. जायकवाडी धरण आता पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे ह्या पाचशे क्युसेसने रोज येणाऱ्या विसर्गामध्ये वाढ होऊ शकतं असं देखील आता संबंधित विभागाकडून सांगण्यात येत आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.